गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या गणेशोत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री साई ज्योतिष वास्तू या यूट्यूब चॅनेल, फेसबुक पेज, इंस्टाग्रामवरती मी श्री साईनाथ अण्णा स्वामी आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. जाणून घेऊया दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवातील या गणेश मूर्तींचं प्रतिष्ठापनेचा मुहूर्त या व्हिडिओमध्ये. तर आपण घरामध्ये गणपतीची मूर्ती तर आणतो आणि हे आणण्यासाठी कोणता विशेष असा मुहूर्त आहे गुरुजी, असा बऱ्याच जणांचा प्रश्न आपल्याला ऐकायला मिळतो, बऱ्याच जणांचे कॉल येतात, त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर गणपती मूर्ती आणण्यासाठी विशेष असा मुहूर्ताची आवश्यकता नसते. गणपतीची मूर्ती आपण बाजारातून असेल, जे काही कुंभार वगैरे व्यक्ती असतील जे गणेश मूर्ती विकतात यांच्याकडून आपण अगदी आठ दहा दिवस आधी जरी गणपती आणला किंवा गणेशाची मूर्ती आणली तरी चालू शकते. परंतु प्रतिष्ठापना ही चतुर्थी या तिथीवरतीच झाली पाहिजे असा शास्त्राचा आधार आहे, शास्त्रांचं वचन आहे. त्या कारणास्तव सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक वाजून सदतीस मिनिटापर्यंत चतुर्थी ही तिथी आहे. त्यामुळे आपण एक वाजून सदतीस मिनिटापर्यंत जी काही चतुर्थी ही तिथी आहे या चतुर्थी तिथीवरती आपण गणपती स्थापना करायची आहे. आता तरीही काही लोकांना याच्यामध्ये सुद्धा शुभ मुहूर्त आवश्यक असतो किंवा त्यांना आग्रह असतो, या कारणास्तव हा मुहूर्त मी तुम्हाला देतोय. तर तो मुहूर्त काय आहे, तर सकाळी पहिला मुहूर्त असा आहे सात वाजून अठ्ठावन्न मिनिटं ते नऊ वाजून पंचवीस मिनिटापर्यंतचा हा एक शुभ मुहूर्त आहे. आणि याच्यानंतर दुपारी दुपार दुपारचा मुहूर्त बारा वाजून तीस मिनिटं ते एक वाजून सदतीस मिनिटापर्यंत या दुपारचा हा मुहूर्त आहे. तर सार्वजनिक गणपती बसवताना आता आपण पाहतोय की सायंकाळी किंवा रात्री हे गणेश बसले जातात, त्यामुळं त्या ठिकाणी मुहूर्त जमवणे शक्य नसते. परंतु जर चतुर्थी या तिथीवरती जर त्यांना शक्य असेल तर त्यांनी निश्चित बसवावे की त्या सर्व मंडळांना, त्या सार्वजनिक मंडळांना मी विनंती करतो आणि आपल्या घरामध्ये या शुभ मुहूर्तावरती अथवा या तिथीवरती गणपती बसवून हा गणेशोत्सव आनंदाने मोठ्या थाटाने आपण साजरा करावा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याच्या संदर्भात प्रतिसाद आपण द्यायला विसरू नका. आपण कमेंटमध्ये आपल्याला कळवू शकताय. त्याचप्रमाणे अशाच काही सणांच्या माहितीसाठी आपण आमच्या या Shree Sai vastu या YouTube channel, Facebook page, Instagram वरती मला फॉलो करून बेल आयकॉन वगैरे प्रेस करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.